नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कुस्तीच्या सामन्यात प्रतापला खाली पाडून ऋषिकेशने घवघवीत असं यश मिळवलेलं असतं. त्या बदल्यात ऋषिकेशचा मोठा सत्कार झालेला असतो आणि 1 लाख रुपयांचं बक्षीससुद्धा ऋषिकेशला देण्यात येतं. ऋषिकेशने त्याने दिलेला शब्द पूर्ण केलेला असतो. त्याला या कुस्तीचा सामना जिंकवून जानकीची आणि ओवीची दिवाळी ही अतिशय छान साजरी करायची असते आणि त्याने त्याच्या कुटुंबाला जे वचन दिलेलं असतं ते त्याने पूर्ण केलेलं असतं. 1 लाख रुपये त्याला मिळालेले असतात. त्यामुळे गुलाब काकांचं घरसुद्धा सोडण्याचा निर्णय ऋषिकेश घेतो. दुसरीकडे स्वतःचं घर घेऊन रेंटवर का होईना ते स्वतःचं असावं असं ऋषिकेशचं म्हणणं असतं आणि जानकीही त्याच्या म्हणण्याशी सहमत असते. ऋषिकेशच्या बक्षिसातून जानकी काही पैसे हे सगुणाच्या हातावर ठेवते. सगुणा तर आधीपासूनच लालची असते, त्यामुळे सगुणा लगेचच ते पैसे स्वीकारते. सामना जिंकल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ऋषिकेश जानकी त्यांच्या नवीन घरामध्ये राहायला जातात. नवीन घरामध्ये जाऊन चांगली सुरुवात करायची हे त्या दोघांचंही स्वप्न असतं आणि बक्षिसाच्या रकमेतून त्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा असतो. आता ही गोष्ट सगुणाला माहीत असते. सगुणाला ही गोष्ट माहीत असते की बक्षिसाच्या रकमेतून ऋषिकेश आणि जानकी त्यांचा नवा बिझनेस सुरू करणार आहेत. त्यामुळे ऐश्वर्याकडून अधिक पैसे उकळवण्यासाठी मग सगुणा जाऊन ऐश्वर्याला भेटते. सगुणा ऐश्वर्याला सांगते की मॅडम, त्यांना जे 1 लाख रुपये मिळाले त्यातून ते त्यांचा नवीन बिझनेस सुरू करणार आहे, त्यामुळे तुम्ही आता सावध राहा. तुम्हाला सांगणं माझं काम होतं म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी इथपर्यंत आले. आता हीच गोष्ट अवंतिकाने ऐकलेली असते आणि मग अवंतिकाच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. मग तिला समजतं याचा अर्थ आपल्या घरामध्ये जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाच्या सगळ्या बातम्या सगुणा घेऊन येते. तर सॉरी, ऋषिकेश दादा स्पर्धेमध्ये भाग घेताय ही गोष्ट सुद्धा ह्या सगुणानेच ऐश्वर्याला सांगितली असणार. अवंतिका ठरवते की नाही, आता मलाच काहीतरी करायला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा मला जानकी वहिनी आणि नाना या दोघांचीही भेट घडून आणायची आहे. अवंतिका आता घडलेला सगळा प्रकार सौमित्राला सांगते. कशा प्रकारे सगुणा दादांच्या आणि जानकी वहिनींच्या सगळ्या गोष्टी येऊन ऐश्वर्याला सांगत होती आणि त्यामुळे ऐश्वर्या आणि सयाजीराव दोघंही जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांच्या विरोधात षडयंत्र रचत होते. अवंतिका खूप चिडलेली असते आणि म्हणत असते की काही करून सयाजीराव आणि ह्या ऐश्वर्याला धडा हा शिकवलाच पाहिजे. तेव्हा सौमित्र म्हणतो की अवंतिका, आता आपल्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट कोणती आहे? नानांची आणि जानकी वहिनींची भेट घडवून देणं. अवंतिका म्हणते की स्वामी, अगदी तू माझ्या मनातलं बोललास, मला देखील हेच वाटतंय. जानकी वहिनींची आणि नानांची भेट आपल्याला घडवून आणताच आली पाहिजे. तसंही आपण नानांना तिकडे तर नाही नेऊ शकत. नानांच्या या अवस्थेमुळे नानांना कुठे जाणं अवघड आहे. पण जर जानकी वहिनी घरामध्ये आली तर आई जानकी वहिनीला घरामध्ये घेणार नाही आणि ती ऐश्वर्या नवीन काहीतरी उद्योग काढेल.
सौमित्र म्हणतो की परंतु आपल्याला कुठला तरी मधला मार्ग शोधावाच लागेल. मी एक काम करतो, या सगळ्या गोष्टीच्या बद्दल मी जानकी वहिनीशीच बोलतो आणि मग त्यातून काही तोडगा निघतोय का ते बघतो. त्यानंतर सौमित्र आणि अवंतिका दोघंही आता जानकीला भेटायला जातात. सौमित्र आणि अवंतिका आल्यावर जानकी म्हणते की बरं झालं तुम्ही आलात. जानकी आणि सौमित्राने देवारासुद्धा आणलेला असतो. जानकी म्हणत असते की बघितलं, आज ऋषिकेश जिंकले, फक्त आणि फक्त नानांच्या आणि आईंच्या आशीर्वादामुळे जिंकले. ऐश्वर्याने ऋषिकेश हारावे म्हणून खूप प्रयत्न केले. त्या प्रतापने तर ऋषिकेशच्या डोळ्यामध्ये पावडरसुद्धा फेकली, परंतु तरीसुद्धा ऋषिकेश जिंकले. याचं एकमेव कारण आहे आईंचे आशीर्वाद. सौमित्र म्हणतो की अगं वहिनी, तू कुठल्या मातीची बनली आहेस? अगं किती जुळवून घेण्याचा प्रयत्न करतीयस, अजून किती तू तुझा समंजसपणा दाखवणार आहेस? वहिनी तुझं किती कौतुक करावं ना तेवढं सुद्धा कमीच आहे गं. खरंच तुझ्यासारखी वहिनी सगळ्यांना मिळो. पण वहिनी आता बस झालं, काहीही करून आम्हाला तुझी आणि नानांची भेट घडवून आणायची आहे. नाना सर्वांसोबत खोटं का बोलले, सर्वांसमोर त्यांनी तुझ्याकडे का बोट दाखवलं, याचा जाब तू नानांना विचार. नाना मला माहिती आहे की सगळं खरं सांगतील. नानांनी हे कुठल्या तरी दडपणाखाली येऊन सांगितलंय किंवा दडपणाखाली येऊन निर्णय घेतलाय. तू जर नानांच्या समोर आली आणि नानांना आणि तुला बोलण्याची जर संधी मिळाली तर नाना तुला नक्कीच काहीतरी सांगतील, नाना तुला नक्कीच काहीतरी इशारा देतील. त्यामुळे तू एक काम कर, तू नानांना भेटायला घरी चल. असं म्हटल्यावर जानकी म्हणते की नाही, मी घरी नाही येऊ शकत. जर मी घरी आले तर आईंना ते अजिबात आवडणार नाही. अवंतिका म्हणते की वहिनी तुम्ही फक्त भेटायला या, बाकीचं सगळं काही आम्ही हँडल करतो. तुम्ही जर असे घरी आलात तर ऑब्व्हियसली आई तुम्हाला घरामध्ये घेणार नाही आणि ऐश्वर्या तुम्ही घरात येऊ नये म्हणून खूप प्रयत्न करेल किंवा तुम्हाला घरातून हाकलून देण्याचा तर नक्कीच प्रयत्न करेल. या सगळ्या गोष्टीवर माझ्याकडे एक सोल्युशन आहे, मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही नानांना भेटायला या आणि मग त्यावेळी तुम्ही नानांना विचारा की नक्की नानात काय प्रॉब्लेम आहे. तुम्हालाही माहिती आहे की मी तुम्हाला जिन्यावरनं ढकललं नव्हतं, तरीसुद्धा तुम्ही माझं नाव का घेतलं आणि ऐश्वर्याने तुम्हाला जिन्यावरनं ढकललंय तरीसुद्धा तुम्ही ऐश्वर्याला का वाचवताय. जानकी म्हणते की हो ते सगळं ठीक आहे, परंतु मला याच गोष्टीची भीती वाटते की समजा मी जर तिकडे आली आणि ऐश्वर्याला ही गोष्ट समजली किंवा नानांनी ऐश्वर्याचं नंतर नाव घेतलं तर मग ऐश्वर्याने नानांना काही केलं तर, त्यांच्या जीवाचा काही बरं वाईट करण्याचा प्रयत्न जर तिने केला तर. अवंतिका म्हणते की वहिनी तुम्ही त्याची अजिबात काही काळजी करू नका. ज्या क्षणी कळेल ना की नानांनी हे सगळं का केलंय त्या क्षणी त्या ऐश्वर्याची हकालपट्टी केल्याशिवाय मी राहणार नाही. सौमित्र म्हणतो की हो वहिनी, तू त्या सगळ्या गोष्टींची अजिबात काळजी करू नको. जर नानांकडनं सत्य कळालं ना तर ती ऐश्वर्या त्या घरातच राहणार नाही.
घरी आल्यानंतर सौमित्र हा सुमित्राला भेटतो आणि सुमित्राला तो सांगू लागतो. सुमित्राला सांगतो की आई, तुला माहिती आहे, कुस्तीच्या आखाड्यामध्ये त्या प्रताप जाधवने आपल्या दादाच्या डोळ्यामध्ये पावडर फेकली होती आणि दादाला कायमचा आंधळं करण्याचा प्लॅन होता. आणि हा प्लॅन कोणाचा होता माहिती आहे का? सयाजीरावचा हा प्लॅन होता. सयाजीराव प्रताप जाधवच्या खांद्यावर बंदूक ठेवून निशाणा साधत होता. या प्लॅनमध्ये ऐश्वर्या आणि सयाजीराव दोघंही सामील होते. आता जर तू ऐश्वर्याला ही सगळी गोष्ट विचारायला गेली तर ऐश्वर्या काही कबूल करणार नाही आणि ती तुला तशीही उडवाउडवीची उत्तरं देईल. त्यापेक्षा तू एक काम कर, मी तुला आता ही गोष्ट सांगितली आहे तर तू ऐश्वर्यापासून सावध राहा आणि ऐश्वर्यावर जरा लक्ष दे. आणि आई, मला हेही माहिती आहे की मी सांगितल्यावर तू काय विश्वास ठेवणार नाही, परंतु अगं गावातला प्रत्येक माणूस ते बोलतोय, गावातला प्रत्येक माणूस हेच बोलतोय, ऐश्वर्या आणि सयाजीराव हे विश्वास ठेवण्याच्या लायकीचे माणसं नाही आहेत. निदान त्या गावातल्यांचं तरी ऐक. मी एकटा खोटं बोलू शकतो किंवा मी एकटा तुला फसवू शकतो, परंतु गावातली सगळीच माणसं खोटारडी असं नाही आहे ना. त्यांना काहीतरी वाटत असेल म्हणून ते म्हटले असतील. माझ्यावर विश्वास ठेवू नको, परंतु गावातल्या लोकांवर विश्वास ठेव आणि त्या ऐश्वर्यावर जरा लक्ष ठेव. त्यानंतर सौमित्र हा नानांजवळ येऊन बसतो. नानांना म्हणतो की नाना, तुम्हाला ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांना लवकरात लवकर घरात घेऊन यावं लागेल, कारण तुम्हाला माहीतही नाही आहे की त्यांच्यावर किती अत्याचार केले जात आहे, त्यांच्यावर किती अत्याचार होत आहे, रोज ते कशा प्रकारे जीवन जगताय याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाही. तुम्ही जानकी वहिनींवर बोट दाखवलं त्यामुळे आज त्यांच्यावर ही परिस्थिती आली आहे. आणि आज तुम्हाला माहिती आहे काय करण्यात आलं, ऋषिकेश दादाचे डोळे घालवण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आलाय. ऋषिकेश दादाच्या डोळ्यात पावडर फेकण्याचा प्रयत्न केला गेलाय. या सगळ्यामध्ये आता तुम्हाला काहीतरी करायला पाहिजे, तुम्हाला उठायला पाहिजे, तुम्हाला सर्वांना सांगितलं पाहिजे तुम्ही. आणि या सगळ्यासाठी आज मी जानकी वहिनीला इकडे आणतोय. अवंतिका जानकी वहिनीला आणण्यासाठी घरी गेली आहे आणि मी घरच्यांना सुद्धा सर्व मॅनेज करणार आहे. आईला आजीला मी मंदिरात पाठवणार आहे. सगळ्यांचा मी बंदोबस्त केलाय. घरात आता कोणीच नसतं. मग आता त्याच गोष्टीची संधी साधून अवंतिका आता जानकीला पूर्णपणे पॅक करून मास्क वगैरे बांधून आता जानकीला ती घरामध्ये घेऊन येते. जानकी आता नानांसमोर बसलेली असते. जानकी नानांना म्हणत असते की नाना हो काय झालं, तुम्ही असं का केलं, तुम्ही माझ्याकडे बोट का दाखवलं? तुम्हालाही माहिती आहे की मी तुम्हाला जिन्यावरनं ढकललं नाही, ऐश्वर्याने तुम्हाला जिन्यावरनं ढकललं. मग ऐश्वर्याकडे बोट दाखवण्याच्या ऐवजी तुम्ही माझ्याकडे का बोट दाखवलं? ऐश्वर्या तुम्हाला प्रेशराईज करतीये का? मला माहिती आहे की हे सगळं तुम्ही प्रेशराईज होऊनच करताय, नाहीतर तुम्ही माझं नाव कधीच घेणार नाही याची मला खात्री आहे नाना. पण नाना मला सांगा की हे सगळं तुम्ही का केलं? तेव्हा नाना ओवी ओवी असं म्हणत असतात. मग जानकी म्हणते की ओवीबद्दल काही आहे का? ओवीच्या जीवाला काही धोका आहे का? ऐश्वर्याचा ओवीला किडनॅप करण्याचा काही प्लॅन होता का? ऐश्वर्याने तुम्हाला ओवीला किडनॅप करण्याची धमकी दिली आहे का? तेव्हा नाना हो हो असं म्हणत असतात.
जानकीला आता सत्य समजलेलं असतं. जानकीला आता हे कन्फर्म झालेलं असतं की याचा अर्थ हा आहे आणि ऐश्वर्यानेच प्रेशराईज नानांना केल्यामुळे नानांनी हे सगळं बोललंय, नानांनी माझ्याकडे बोर्ड दाखवलंय. त्यानंतर अवंतिका आता जानकीला तिथून घेऊन जाते. जानकी आता तिच्या घरी गेलेली असते. तर नाना सौमित्राला सांगत असतात की देवारा देवारा असं सौमित्राला ते सांगत असतात आणि देवारा जानकीकडे नेऊन दे असं सांगत असतात. सौमित्राला याबद्दल काही माहीत नसतं, पण नानांनी सांगितल्याप्रमाणे सौमित्राला तो देवारा जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाकडे द्यायचा असतो. पण तो द्यायचा तर द्यायचा कसा हे त्याला कळत नाही. सुमित्राला म्हणतो की आई, आता नानांनी ज्या वाटण्या केल्या त्या वाटण्याप्रमाणे सगळं काही तुम्ही आम्हाला देणार आहात, मग दादाला आणि वहिनीला सुद्धा त्यांचा हक्क भेटला पाहिजे. आता नानांच्या विलप्रमाणे नानांनी मृत्यूपत्रात लिहून ठेवलंय की ऋषिकेशच्या नावावर ते देवारा करणार होते, मग तो देवारा आता जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाकडे असायला हवा, कारण तो देवारा तर त्यांचा हक्काचा आहे. आणि बघ, नानांनीच सांगितलंय की तो देवारा तिकडे पाठवा म्हणून. सुमित्रा म्हणते की हो का, नानांनी सांगितलंय का, मग ठीक आहे. सुमित्रा आता लगेचच तयार होते. मग सौमित्रा आणि अवंतिका दोघंही मिळून आता देवारा जानकीच्या घरी घेऊन जातात. त्यावेळी जानकी आणि ऋषिकेश त्यांच्या नवीन घरात गेलेले असतात. सगळी साफसफाई वगैरे त्यांनी केलेली असते. ऋषिकेशने सगळ्या गोष्टी आणलेल्या असतात, काही गरजेचं असतं त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या घरामध्ये असतात. फक्त एक गोष्ट नसते, तो म्हणजे देवारा. जानकी म्हणते की आपल्या घरामध्ये सगळं काही आहे, परंतु फक्त देव्हाऱ्याची कमी आहे. आणि देव्हाऱ्याची कमी पूर्ण करत सौमित्र आणि अवंतिका तिथे आलेले असतात आणि ते म्हणतात की हा घ्या वहिनी तुमचा देवारा. आपल्या घरातला देवारा आलेला बघून जानकीला खूप आनंद होतो. जानकीचा आनंद अगदी गगनात मावेनासा असतो, कारण जानकीसाठी देवारा किती महत्त्वाचा असतो हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. परंतु ह्या देवाऱ्यामुळे मालिकेत मात्र खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण त्या देवाऱ्यामध्ये आहे मृत्यूपत्र, जे की नानांचं खरं मृत्यूपत्र आहे. आणि ते खरं मृत्यूपत्र आता जर जानकी आणि ऐश्वर्याच्या हाती लागलं तर मात्र सगळ्या गोष्टींचा खुलासा होणार आहे. सगळ्यात मोठा ऐश्वर्याबद्दलचा पुरावा म्हणजे मृत्यूपत्र असतं, जे नानांचं खरं मृत्यूपत्र असतं, जे नानांचं खरं मृत्यूपत्र असतं ते जर जानकीच्या हाती लागलं तर मात्र दुसऱ्या पुराव्यांची काही गरजच नसते. आणि ते एकमेव शस्त्र असं असतं की जानकी आणि ऋषिकेश पुन्हा त्यांच्या घरामध्ये जाऊ शकता आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकता. ऐश्वर्या किती कपटी आहे, किती धोकेबाज आहे आणि किती षडयंत्री बाई आहे या गोष्टीचा खुलासा फक्त आणि फक्त तो देव्हारा करणार असतो. आणि नानांनी मात्र तो देव्हारा योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याची सगळी काळजी घेतलेली असते. देव्हारा रणदिवेंच्या घरात न राहता आता तो जानकीच्या घरात राहणार असतो. त्यामुळे मात्र नाना खुश असतात. आणि त्यामध्ये दागिने सुद्धा असतात, पार्वती आईचे दागिने असतात, त्यामुळे ऋषिकेश आणि जानकीला त्याची मदतच होणार असते आणि त्यामुळे ऋषिकेश आणि जानकीची परिस्थिती देखील सुधारणार असते.
सगळं काही ऋषिकेश आणि जानकी यांच्या बाजूने आलेलं असतं, परंतु प्रॉब्लेम हा असतो की ही ऐश्वर्यामध्ये काही कडबडायला नको. देवाऱ्याचं सत्य हे ऐश्वर्याला समजेल का? देवाऱ्यात मृत्यूपत्र ठेवलेलं आहे ही गोष्ट ऐश्वर्याला समजेल का? आणि समजली तर ती कशी समजेल, कोणाच्या मार्फत समजेल आणि समजल्यावर ऐश्वर्या पुन्हा काय काय करेल आणि मग जानकी तिला सडेतोड कशी उत्तरं देईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येणाऱ्या काही भागांमध्ये बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलवर आपण घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे टुडेज एपिसोड आणि ट्विस्ट एपिसोड अपलोड करत असतो, त्यामुळे ते न चुकता बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.